आपल्याला जो समोर दिसतो आहे इथं ठेवण्यात आली आहे.
अभिषेक, या संदर्भात अधिक जर माहिती आता जाणून घ्यायची तर या क्षणी त्याचं शवविच्छेदन थोड्याच वेळात सुरू होणार अशी माहिती तुझ्याकडनं येते.
विजय सर,
नेमका किती वेळ लागणार आहे अजून ते सुरू होण्यासाठी आणि या संदर्भात रुग्णालयाकडनं अधिकृत माहिती कधीपर्यंत आपल्या हाती येऊ शकते?
अद्यापपर्यंत डॉक्टर जर का पाहायचं तर अजूनही आतमध्येच असल्याचं दिसतं आहे. सोबतच एकूणच डॉक्टर्स नेमक्या कशा प्रकारे ही सगळी प्रोसिजर करतायत हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. नॉर्मली जर पाहायचं तर शवविच्छेदन हे रात्री होत नाहीत, मात्र अनेकदा आपण बघितलं आहे की शवविच्छेदन हे रात्री देखील होताना पाहायला मिळालेले आहे. अर्जंट बेसिसवर जर का काही गोष्टी असतील तर ते आपल्याला होताना पाहायला मिळतात. नेमकं आता या संदर्भात लगेच शवविच्छेदन होतं का, सोबतच डॉक्टरांकडनं कधी घोषणा करण्यात येतं हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. सध्याला डॉक्टर हे आतमध्ये आहेत हे देखील आपण बघतो आहे आणि त्यांच्याकडनं नेमकं एकूण काय गोष्टी होत आहेत हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
अभिषेक, तू आत्ताच सांगितलंस की तिथे बऱ्याच प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा देखील वाढलेला आहे. किती मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा इकडे वाढवण्यात आलाय?
नक्कीच हा जर का परिसर पाहायचा तर एकूण हा अपघात वॉर्ड आहे. मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतो. जर समोर पाहायचं तर दोन्ही बाजूंनी आपल्याला गेट पाहायला मिळत आहे. इथनं हा संपूर्ण वॉर्ड जर पाहायचा तर इथं देखील आपल्याला संपूर्ण पोलिसांच्या गाड्या वगैरे पाहायला मिळतात. सोबतच आतमध्ये देखील पोलिसांचा संपूर्ण फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. रुग्णालयाची स्वतःची काही जी यंत्रणा आहे, सुरक्षा यंत्रणा आहे ती देखील आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि समोर जर पाहायचं तर समोर देखील पोलिसांकडनं संपूर्ण जे गेट आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. फक्त रुग्ण असेल किंवा मग रुग्णांचे नातेवाईक असेल त्यांनाच आतमध्ये जाण्यासाठी परवानगी जी आहे ती देण्यात आलेली आहे. बाजूला आपण जे अधिकारी वर्ग सध्याला बघतो आहे तिथनंच बाजूला हा अपघात वॉर्ड आहे आणि या अपघात वॉर्डच्या आतमध्येच सध्याला अक्षय शिंदे याला ठेवण्यात आलेला आहे.
आत्महत्या केली की एन्काऊंटर करण्यात आला याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलीस ट्रान्झिट रिमांडसाठी तळोजा जेलमध्ये.
एकूण डॉक्टर्स असतील, काही पोलीस अधिकारी असतील हे देखील तिथं सध्याला आतमध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. आणि त्यांच्याकडनं सध्या
अभिषेक, तू या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा, पण तूर्तास तरी या सगळ्या घटनेनं केवळ मुंबई आणि आसपासच्या परिसरात नाही तर राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. कारण विरोधकांनी अक्षय शिंदेच्या या एन्काउंटरवर अनेक प्रश्न उपस्थित केले. आपण पुन्हा एकदा पाहूया की विरोधकांचं नेमकं म्हणणं काय आहे.
पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सविस्तर चौकशी करून त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल. कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये 240 दिवसात 213 बलात्काराच्या घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्याच होमटाऊनमध्ये, होम डिस्ट्रिक्टमध्ये ही परिस्थिती असेल तर गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हीच गोष्ट स्पष्ट होते. आणि यामध्ये हा जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे.
पोलिसांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याच्यावर गोळीबार केला अशी माहिती मिळते. याचाच अर्थ असा आहे की त्या मुख्य आरोपीला संपवून इतर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत का? पोलीस करतायत म्हणजे गृह खातं करताय का, शासन करताय का, अशी शंका घेण्याची त्या ठिकाणी पूर्णतः शक्यता दिसते आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी.
या प्रकरणात हलगर्जीपणा करणारे हे सगळे जे पोलीस कर्मचारी आहेत ते तात्काळ निलंबित व्हायला हवेत. या प्रकरणामध्ये संबंधित सगळ्या आरोपींची आणि तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा नार्को टेस्ट व्हायला हवी. या प्रकरणाची CBI चौकशी होणं गरजेचं आहे. आणि आता तरी सत्तेचा मोह सोडून थोडी तरी कायद्याची चाड म्हणून, कारण म्हातारी वेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो, म्हणून तरी देवेंद्रजी राजीनामा देणार आहात का तुम्ही?
हा माणूस विकृत होताच हे त्याने आज सिद्ध केलेलं जाता जाता. पोलिसांवर त्याने हल्ला केला आणि त्याच्यात त्याचा एन्काऊंटर झाला. मला माहिती आहे याच्यावर बरेचसे राजकारणी आता राजकारण करायला जातील. म्हणजे त्यांनाही विनंती आहे, कुठेतरी संवेदना मेल्या नसेल तर तुम्ही याच्यात राजकारण न करता या नराधमाचा जो अंत केलेला आहे आपल्या ठाणे पोलिसांनी, त्यांचं अभिनंदन करा आणि ह्या पुढे अशा घटना घडणार नाही असा जबर याच्यावर बसावा यासाठी पोलिसांना सपोर्ट करा.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात एक मोठी बातमी. या प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काऊंटर झालंय. त्याला तळोजा जेलमधनं बदलापूरच्या दिशेनं नेण्यात येत होतं. संध्याकाळी 5:30च्या सुमारास, साधारण 6:30च्या सुमारास पोलिसांची जी गाडी आहे त्याला घेऊन जाणारी ती मुंब्रा बायपास जवळ पोहोचली आणि तिथंच अक्षय शिंदेनं पोलिसांकडची एक बंदूक रिव्हॉल्वर हिसकावून घेऊन गोळ्या झाडल्या. त्यातल्या दोन गोळ्यांपैकी एक गोळी ही API Nilesh मोरेंना लागली आणि त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात 3 गोळ्या या अक्षय शिंदेला लागल्या आहेत आणि या घटनेत त्याचा मृत्यू झाला असं कळवा रुग्णालयात प्राथमिक माहिती सांगण्यात येते. कळवा रुग्णालयातून याची अधिकृत माहिती यायची आहे हाती, पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्राथमिक माहितीला दुजोरा दिलाय. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री,
त्यामध्ये API Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता पोलीस तपास सुरू आहे, त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून येईल. अरे, ज्यांनी या लहान बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी जे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं, तर मग हे तर दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला.
आपण ऐकलं नेमकं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला प्राथमिक माहितीला दुजोरा दिला आणि प्राथमिक माहितीला दुजोरा दिला तो कशाबद्दल, तर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काऊंटर झालंय.
बदलापूर लैंगिक.
पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी झाडलेल्या गोळ्यांमध्ये त्याचा मृत्यू झालाय असं कळवा रुग्णालयाकडनं सांगण्यात येत आहे. आणि झालेली घटना अशी आहे की संध्याकाळी 5:30च्या सुमारास अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून बदलापूरच्या दिशेने नेण्यात येत होतं. त्यावेळी 6:30च्या सुमारास पोलिसांची वाहनं ही मुंब्रा बायपासजवळ पोहोचली आणि तेव्हाच अक्षय शिंदेनं पोलिसांकडचं रिव्हॉल्वर हिसकावून गोळ्या झाडल्या. दोन गोळ्यांपैकी एक गोळी ही API Nilesh मोरेंना लागली आणि त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदेला 3 गोळ्या लागल्या आणि त्या गोळीबारामुळं त्याचा मृत्यू झालाय अशी प्राथमिक माहिती आहे. कळवा रुग्णालयानं अधिकृतरित्या अजूनही माहिती किंवा याबाबत घोषणा केलेली नाही, पण माहिती येते त्यानुसार ही प्राथमिक माहिती आहे की अक्षय शिंदेचा त्या गोळीबारात मृत्यू झालाय आणि त्या प्राथमिक माहितीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री